ही जास्त मान्य पैसे द्यावे लागत नाही किंवा पैसे काका म्हणून सुद्धा लागत नाही पण आमच्या इथं दोन टक्के दिल्याशिवाय ही प्रक्रिया होत नाही शोकांत आहे की गेल्या सप्टेंबर पासून धान्य पुरवत नाही गरिबाच्या धान्य हि निरावून घेतो का तर त्याला परवडत नाही आणि जेव्हा परवडण्यापेक्षा जास्तीचं होतं तेव्हा मात्र तिने गोंद्यावर माल आणून दिला झाली काय चर्चा झाली काय निर्णय झाले जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगांना काही प्रलंबित प्रकरणं आहेत त्याच्या संदर्भाने झाली महापालिकेत ही जी महापालिकेची अवस्था आहे की माय जीवन बाप्प अशी परिस्थिती शहरामध्ये महापालिकेला सोर्सच काही नाही जीएसटीच्या माध्यमातून मिळणारा हा मोजकाच निधी मिळतो पहिलं जे दायित्व होतं पूर्वीचं जे एलबीटी असताना त्यावेळेस भरपूर पैसे मिळायचे पण जीएसटीच्या माध्यमातून आता मिळणारा निधी कमी आहे आणि नगरपालिकेचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाला आहे परंतु विकासात्मक कुठलेही काम नाही जे शहरामध्ये जे काही नियोजनमधून आलेल्या पैशातून कामं चालू आहेत ते पण कामं सध्या बोगस हो दर्जाचे चालू आहेत कुठेही ड्रेन बरोबर नाही वाकड्या तिकड्या नागमोडी आकड्याच्या ड्रेन केल्या आहेत तिला काही ट्यूबवेल उडवलेला नाही म्हणजे एजन्सी आहे गुजरातची सबलेट केलेले परभणीवाल्याला पीडब्ल्यू डी काम बघते आहे हद्द आहे महापालिकेची म्हणजे कोणाचा कोणाला ताळ मिळणार सगळं अवमेळ आहे आता उद्या अंडरग्राऊंड डेनेज योजना मंजूर झाली आहे ती जर आली तर उद्या हे रोड आता करायचे पुन्हा फोडायचे का अशी सगळी वाईट अवस्था मन निस्तारण केंद्रासाठी जागा पाहिजे ती विद्यापीठामध्ये जागा मागणीची आहे वॉटर सप्लाय साठी जे शोभा करायचं त्यासाठी जागा ती मागणी केली आहे क्रीडा संकुलाची जागा आहे आम्ही तिथे मागणी केली आहे नाट्यग्रहाला काही पैसे कमी आहेत राजकीय हेतूने प्रेरित होऊन ती थांबलेली आहे ती सुद्धा पूर्णत्वाला नेण्यासाठी मागणी केली आहे बऱ्याचशा गोष्टी होत्या मग ताडकळस धानोरा काळ्यावरचा पूल झालाय पण अक्रोच रोड झाले नाही तर लँड ॲक्वुटेशनचा विषय आहे पुणेमध्ये जो ब्रिज व्हायला रेल्वेचा त्या रेल्वेच्या बाजूला सुहागन गिहागन त्या भागातल्या येणाऱ्या शेतकऱ्यासाठी जाण्यासाठी जो अवलगाव गिवलगावचा लोकांना जायला रस्ता पाहिजे अवयवाल्याला तिथली एक लँड ॲक्वटेशनचा विषय होता ते होता पुणेमध्ये जो ब्रिज आहे ओव्हर ब्रिज त्या पुणेच्या पटरीच्या पलीकडच्या लोकांना जाण्यासाठी पाच सारी मार्ग त्याच्यासाठीचा पैसा आहे त्याला पैसे सेंट्रलचे पैसे आहेत नगरपालिकेने सुद्धा तर देयक भरला आहे पण राज्य सरकारचा पैसा दिलेला नाही ना त्या विषयानं अनुषंगा असं परभणीमध्ये धान्य पुरवठा करणारी ज्या कंपनी आहे ती गेल्या सप्टेंबरपासून धान्य पुरवत नाही गरीबाच्या पोटचं धान्य हे हिरावून घेतलं का तर म्हणजे त्याला परवडत नाही आणि जेव्हा परवडण्यापेक्षा जास्तीचं होतं तेव्हा मात्र तिने गोंदियावर माल आणून दिला पण आता परवडाना म्हणून त्यांनी सप्टेंबरपासून मालच देणं बंद केलं म्हणजे ही गरीबाच्या पोटाशी जीवाशी खेळलेली ही म्हणजे खेळी आहे की ने थी। की हजार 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 ही निंदनीय आहे म्हणून ह्याच्यात जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई झाली दुसरा विषय असा झाला की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अजितदादा पवार एकवीस हजार साठसाठ हजार पन्नास पन्नास हजार साठ कोटी रुपयाचं निधी राज्याला वाटप करतात आणि कुठल्याही पैशाची अपेक्षा न करता पण माझ्या इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशासकीय मान्यता द्यायला सुद्धा पैसे द्यावे लागतात आणि आलेले पैसे रिलीज करायसाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात ही ह्या जिल्ह्यातील महाराष्ट्रामध्ये ही एकमेव घटना असू शकते जाण्यामध्ये माझ्याकडे जा दोन विधानसभा आहे कुठल्याही प्रशासकीय मान्यतेला पैसे द्यावं लागत नाहीत किंवा पैसे टाका म्हणावंसुद्धा लागत नाही पण आमच्या इथं दोन टक्के दिल्याशिवाय ही प्रक्रिया होत नाही ही शोकांतिका आहे तर आज त्या संदर्भानं अजितदादानी सोमवारी डीपीओला घेवला सगळ्याला बोलवले मग तिथं सगळेच आमदारने हा मध्ये हा मिसळली अगोदर पाले मंत्री छेडलं मग सगळ्यांनी मग मी डायरेक्टच बोललो ही वस्तुस्थिती आहे की ह्यांना दोन टक्के द्यावा मग खा कलेक्टरचा पी ए पैसे घेतो मग डायरेक्ट ह्यांना पण काय सांगायचं मान्यतेने सुरू आहे सगळं उजागरच आहे ना त्याला आहे का बरं परभणी जिल्ह्यामध्ये सगळीकडे चालू आहे मी समाज कल्याण आहेत मी म्हणलं तुम्ही पैसे घेतल्याशिवाय माहिती हाकम करीत नाही मी म्हणलं कलेक्टरने त्यांना चोवीस पंचवीस चे पैसे दिलेत आणि तेवीस चोवीस चे अडवलेत कलेक्टरने काय पत्र दिले कम्प्लेशन सर्टिफिकेट बघा एमबी रेकॉर्ड झालेली बघा तिथं बोर्ड लावलाय का बघा काम पूर्ण झाल्याचा अहवाल बघा मग माझ्याकडे पत्र पाठवा मग मी पत्र देतो म्हणजे मला भेटले नाही मागचा अर्थ काय आहे मला भेटले ना फक्त भेटी गाठीवर सगळ्या जिल्ह्यातलं प्रशासन चाललं वाळूच्या बाबतीत बोललो प्रत्येक विभागाचा पोलीस अधिकारी पन्नास साठ हजार रुपये हप्त्याला एका गाडीवाल्याला द्यावं लागते अरे इथं तुम्ही घरकुलाला वाळू आम्ही सहाशे रुपये बराच देऊ म्हणता अरे इथं सहा हजार नाही दहा हजार देऊन बी बराच वाळू भेडणार ना आम्हाला आणि सगळी भरती आहे महसूलन पोलीस डिपार्टमेंटची बघा ही वस्तू तिथे आहे मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही म्हणतात ती मी स्वीकारला तयार आहे ही वस्तू नाकारून नाकार होऊन नाही परभणीकरांची एवढी चेष्टा प्रत्येकानंच करावी परभणी धरावं पर की या देशामध्ये लोकशाहीची ही क्रूर चेष्टा आहे म्हणून प्रशासनामध्ये असलेल्या अधिकाऱ्यावर शासनाचा दबाव असणं काळाची गरज आहे लोकप्रतिनिधी म्हणून आमचा दबाव ठेवू आम्ही पण आम्ही पडलो विरोधी पक्षात आमचं ऐकतो कोण जिल्हाधिकाऱ्यांची किंवा त्यांनी मागणी बोलवले परवा अंडरग्राउंड अंडरग्राऊंड डीपीओ बोलवले कलेक्टर माझे दादांनी मुंबईत बोलवले आता त्यानंतर काय काय भूमिका होत्या त्यात <laughs> मागा आता एकदा दोषी नाही असं म्हणायचं मोठे व्याधी डीपीओ कोणाच्या इशाऱ्यावर करू शकते डीपीओची काय हिंमत आहे वरिष्ठांना आदेश दिल्यावर डीपीओची ताकद आहे का म्हणजे ह्याच्यामध्ये संगणमत आहे ही वस्तुस्थिती आहे सगळ्या अधिकारांवर कारवाई झाली पाहिजे जिल्ह्यामध्ये जेवढं काही भ्रष्टाचार बोंगाळलाय आहे महाराष्ट्रामध्ये हे एकमेव उदाहरण असेल ते परभणी जिल्ह्यात कोणाला को कोणाचं काही घेणं राहिलेलं नाही मला किती द्यायला अरे मी जिल्हा परिषदेमध्ये एक राऊत नावाचा एक क्लार्क आहे तो भोनसीकर म्हणून डेप्टी सीओच्या अंडर काम करतो चे काम असतील शासनाचा कुठला निधी आणायचा असेल तो म्हणतो तुम्ही परस्पर जाऊ नका मला पैसे द्या मी तुमचे पैसे आणतो किती हिंमत वाढली याची अरे परभणी नाही तर पूर्णेचा पंचायत समितीचा बीडीओ हा बीडिओ न कमीत कमी पन्नास हजार कोटीची माया गोळा केली आतापर्यंत हजार दोन हजार कोटीचे काम झाले असेल प्रत्येक फाईलला पाच हजार अरे आम्ही तर बदनाम आहेत मुन्नी बदनाम होत तो तो कारवाई तो का, का, का होत नाही आता मी आज मागणी आज झाली आहे आज त्या कलेक्टरच्या बाबतीत पालकमंत्र्यांना सुद्धा त्या सगळ्या गोष्टीचा सुरुवात केली आहे शेवट आम्ही केलाय